नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक आज दिनांक सहा मे दोन हजार चोवीस, आज वार आहे सोमवार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. आज दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. शेतमाल गहू आवक तीन क्विंटल, कमीत कमी एकवीसशे रुपये क्विंटल, सरसंद्राई पंचवीसशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक दोन क्विंटल, कमीत कमी तेवीसशे, जास्तीत जास्त दर तेवीसशे रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा आवक वीस क्विंटलची कमीत कमी सहा हजार रुपये क्विंटल, सरसंद्राई सहा हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक आठ क्विंटलची कमीत कमी सहा हजार सहाशे शहात्तर रुपये क्विंटल, सरसंद्राई सात हजार एकशे त्रेसष्ट रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक एकशे सत्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे चार रुपये क्विंटल, सरसंद्राई सात हजार सत्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. मूग आवक अठरा क्विंटल, कमीत कमी सहा हजार सातशे पंचावन्न रुपये क्विंटल, सरसंद्राई सात हजार एकशे पंचावन्न रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे छत्तीस रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक सव्वीस क्विंटल, कमीत कमी दहा हजार रुपये क्विंटल, सरसंद्राई दहा हजार पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर दहा हजार पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक एक क्विंटल, कमीत कमी नऊ हजार आठशे रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक एक क्विंटलची कमीत कमी दहा हजार चारशे रुपये क्विंटल. शेतमाल soybean आवक सोळाशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटल, सरसंत्रा चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.